मित्रो, सुशिक्षितांची अंधश्रद्धा स्वरूप, कारण आणि उपाय याच्याबद्दल मी आपल्या समवेत बोलावं असं आपल्या विभाग प्रमुख डॉक्टर जाधव यांनी मला सांगितलं. आणि आत्ता बोलत असताना ते असं म्हणाले की खरं म्हटलं तर शिक्षितांची अंधश्रद्धा असा विषय पाहिजे होता, कारण मागं सू लावणं हा शिक्षणाचा अपमान आहे. मग त्यांनी स्वतः त्याच्यावर एक उत्तर काढलं की एकूण अंधश्रद्धा वाईटच, पण शिक्षितांच्या अधिक वाईट, कारण ते त्या अंधश्रद्धांचं समर्थन करतात. मी अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीतला जरी गेले 25 वर्ष पूर्णवेळ कार्यकर्ता असलो तरी आज मी आपल्या समोर या विषयाची करत असलेली मांडणी ही हेतुतः आणि मुद्दामहून तत्ववैचारिक पद्धतीनं करणार आहे. म्हणजे सुशिक्षितांच्या अंधश्रद्धांच्याबद्दल तुम्हाला रंजक वाटतील अशा कितीही गोष्टी मी सांगू शकतो आणि काय हे सुशिक्षित असं म्हणू शकतो, पण असं मांडण्याचा माझा अजिबात इरादा नाही. तर शिक्षित किंवा सुशिक्षितांच्या मध्ये देखील अंधश्रद्धा राहिल्या आणि त्या का राहिल्या, त्या दूर होण्यासाठी काय करायला पाहिजे आणि त्या दूर होण्यासाठीच्या मर्यादा काय आहेत याचं मला जाणवणारं एक आकलन तुमच्यापर्यंत पोचवणं असं माझ्या आजच्या विवेचनाचं स्वरूप आहे. ज्या वेळेला मी माझा पूर्णवेळ चालणारा वैद्यकीय व्यवसाय बंद करून पूर्णवेळ कार्यकर्ता बनलो, म्हणजे साधारणपणे 1982 साली, त्यावेळी जो प्रश्न मला लोक विचारत आणि जो आजही विचारला जातो, काही लोक असं म्हणतात की शहरामध्ये तुमच्या कामाची काही गरज नाही, अंधश्रद्धा या ग्रामीण भागामध्ये आहेत, अशिक्षितांच्यामध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही ग्रामीण भागामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करा. काही जणांचं असं म्हणणं असतं की अहो दाभोलकर, या शिक्षणाचा काही उपयोगच होत नाहीये, माणसं सुशिक्षित होत आहेत परंतु ती इतक्या विविध स्वरूपाच्या अंधश्रद्धांना बळी पडतायत, त्यामुळे माणसं शिक्षित झाल्यानंतर देखील आणि जनसामान्यांच्या दृष्टीनं सुशिक्षित झाल्यानंतर देखील एवढ्या अंधश्रद्धांना बळी का पडतात याचं विवेचन करा. याचं विवेचन करण्याचा हा एक प्रयत्न आहे. मी ज्या वेळेला या चळवळीमध्ये उतरलो त्यावेळी सामान्यपणे असं सांगितलं जात होतं की माणसं अंधश्रद्धा असतात कारण माणसाचं अज्ञान. अज्ञान हे अंधश्रद्धेचं एक महत्त्वाचं कारण आहे, याच्याबद्दल अजिबात शंका नाही. म्हणजे 100 वर्षापूर्वीच्या माणसाला हे माहीत नव्हतं की ताप यायचा, अंगावर फोड यायचे, ताप जायचा, अंगावरचे फोड जायचे, पण तोंड त्या फोडाच्या खपल्या पडल्यानंतर एखाद्या ठोक्याचं तपेलं असावं तसं तोंड दिसायचं. आणि मग लोक असं म्हणायचे की हा देवीचा कोप आहे, म्हणून त्या रोगाला नावं पडलं देवी. की जो येतो कोप होतो आणि तोंडावर कायमच्या विद्रूप करणाऱ्या खुणा ठेवून जातो. आज जर असं म्हटलं की देवीचा रोगी दाखवा आणि 1 कोटी रुपये मिळवा, तरी देखील कोणालाही देवीचा रोगी दाखवता येणं शक्य नाही. कारण देवीचा रोग हा फक्त माणसाच्या शरीरावरनं माणसाच्या शरीराकडेच जातो आणि जगातली सगळी माणसं आता देवीमुक्त झालेली असल्यामुळे फक्त प्रयोगशाळेमध्ये देवीच्या प्रयोगासाठी जंतू शिल्लक ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे देवीच्या कोपाने देवीचा रोग होतो आणि एक विद्रुपता पदरी येते. हे अज्ञान देवीचा रोग म्हणजे काय हे ज्ञान झाल्यानंतर गेलं आणि त्याच्याबरोबरची अंधश्रद्धा गेली. किंवा आजही जी अंधश्रद्धा शिल्लक आहे पण उद्याच्या शतकामध्ये जाईल अशी आशा आहे. अचानकपणे जर व्यक्ती वेगळी वागायला लागली, तासनतास घुम्यासारखी बसायला लागली, स्वतःचे नैसर्गिक विधी विसरायला लागली किंवा एखादा सामान्य माणूस थकून जाईल एवढी काम करायला लागली, स्वतःचेच डोळे कधी मिटायला लागली कधी उघडायला लागली, तिचा आवाज बदलला, तिचा चेहरा बदलला, ती चुटक्या वाजवायला लागली, स्वतःभोवती गिरक्या घालायला लागली आणि हे सगळं कालपर्यंत अतिशय चांगली असणारी व्यक्ती करायला लागली, तर आज देखील पहिली शंका अशी येते की तिला काहीतरी बाहेरची बाधा झाली असली पाहिजे. कारण मन असतं आणि मन आजारी पडतं आणि अचानक ताप यावा तसं मन अचानक आजारी पडतं, हे ज्ञान अजून विद्यार्थ्यांच्या पर्यंत देखील पोचलेलं नाही. म्हणजे कुठल्याही कॉलेजमध्ये मनाचं चित्र काढ असं जर सांगितलं तर तो न चुकता एक बदाम आणि त्यातनं गेलेला एक बाण काढतो. त्यामुळे मन मेंदूत असतं आणि मन आजारी पडतं आणि मग मन आजारी पडल्यानंतर स्वाभाविकपणे त्याला भूतबाधा किंवा अंगात देवीचा संचार म्हटला जातो. हे अज्ञान होतं आणि ते अंधश्रद्धेचं कारण होतं. नव्या गतिमान समाज जीवनामध्ये अनेक अन्य कारणं आली. पहिलं कारण अदृष्टाची भीती. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये मृत्यूची एक सनातन भीती बसलेली असते. म्हणजे मरणकल्पनाशी थांबे तर्क जाण त्यांचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, हे गदी माडगुळकरांचं फार लोकप्रिय काव्यपंक्ती आहे. पण मला मृत्यू कधी येणार या अदृष्टाची भीती प्रत्येकाच्या मनामध्ये वसत असते आणि त्याच्यापासून मुक्तता करण्यासाठी जर कोणी मला असं म्हणाला की तू अमुक तमुक गंडा घाल, अमुक तमुक ताईत घाल, तमुक अमुक मृत्युंजय जप कर, तर मला असं वाटतं की मृत्यू ही इतकी अकल्पित गोष्ट आहे की हे करून बघायला काय हरकत आहे. आज अशा अदृष्टाच्या भीतीचं क्षेत्र कितीतरी वाढलेलं आहे. म्हणजे मी निर्व्यसनी आहे, माझा मुलगा निर्व्यसनी राहावा अशी इच्छा आहे, पण तो शिकायला मुंबईला असतो. मुंबईमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये तरुणांच्यात व्यसनाधीनता आहे आणि मग माझा मुलगा जो जरा मनातल्या संकल्पाबद्दल कच्चा आहे तो जर उद्या व्यसनी झाला तर, ही अदृष्टाची भीती सतत पोखरत असते आणि मग आई एखादा नवस बोलते. त्यामुळे अदृष्टाची भीती हे पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे अगतिकता आणि अस्थिरता. आजचं समाज जीवन कमालीचं अस्थिर झालेलं आहे आणि कमालीचं अगतिक झालेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षी जेवढ्या खर्चामध्ये माझं भागत होतं तेवढं यावर्षी इतकी महागाई होते की माझं घर चालत नाही. मी आत्तापर्यंत सरकारी जागेमध्ये राहत असतो आणि आता माझी नोकरी संपायची वेळ येते आणि मला आज जागा घेणं हे परवडण्याच्या पलीकडचं असतं. त्यामुळे आणखी 6 महिन्यानंतर राहण्याचं काही अगतिकता असते. माझ्या घरी तरणी ताठी मुलगी असते आणि मला दिसत असतं की समोरच्या झोपडपट्टीमध्ये गुंड रोज मुलींची छेड काढतात आणि माझी मुलगी तर रात्री कामावरनं परत येते, त्यामुळे मला अगतिकता असते की माझ्या मुलीला तर काही होणार नाही. शेजारच्या गावामध्ये अल्पसंख्याकांची घरं पेटवली जातात आणि माझ्या गावात मी अल्पसंख्याक असतो, त्यामुळे मी अगतिक असतो की अरे उद्या माझ्यावरच ही पाळी आली तर. म्हणजे एका बाजूला सर्वसामान्य माणसाच्या पदरी येणारी अगतिकता आणि दुसरी समाज जीवनामध्ये अनेक कारणांनी वेढून राहिलेली अस्थिरता. अस्थिरता म्हणजे कितीही चांगला खेळाडू असेल तर त्याला माहीत नसतं की उद्यापासून आपण शून्यावर बाद व्हायला लागणार आहे का. कितीही चांगला अभिनेता असेल तर त्याला माहीत नसतं की आपले येणारे क्रमशः सिनेमे हे कशामुळे फ्लॉप जातात. कितीही उद्योग व्यवसाय उत्तम असेल तर त्याला हे समजत नाही की उद्या माझ्या गावात जर स्फोट झाला आणि माझंच दुकान जर उद्ध्वस्त झालं तर काय. जीवनामध्ये ही जी अस्थिरता आणि अगतिकता आहे हे सुशिक्षितांच्या अंधश्रद्धेचं आणखी एक कारण आहे. त्याच्याबरोबरचं आणखी एक कारण आहे अतृप्त कामनांची पूर्ती. आज रोज आपण जितका वेळ बसलेले असतो, दूरदर्शन समोर बसा नाहीतर वृत्तपत्रासमोर बसा, एक प्रचंड चंगळवादी जग हे तुमच्या नजरेसमोर प्रत्येक क्षणाला आणून टाकलेलं असतं आणि तुम्हाला ते अत्यंत लोभसं वाटतं. पण तुम्हाला हे माहीत असतं की आपल्याला याच्यापैकी काहीही मिळणार नाही, कारण ये अपने बस की बात नाही. मग तुम्हाला असं वाटतं की मी जर एका बाबाच्याकडे गेलो आणि बाबांनी जर मला कृपा आशीर्वाद दिला आणि त्याच्या कृपा आशीर्वादाने जर मला लॉटरीचं तिकीट लागणार असेल, लागेल वा न लागेल, पण निदान त्यामुळे माझ्या अतृप्त कामनांची पूर्ती होण्याची एक शक्यता निर्माण होईल. त्यामुळे आणखी एक कारण अतृप्त कामनांची पूर्ती. आणखी एक कारण अपराधी भावना. म्हणजे आजच्या जीवनामध्ये तुम्ही जे जगता ते अनेकदा इच्छा असो वा नसो अनैतिक जगावं लागतं. तुम्ही लाच द्यायची का नाही हे तुमच्या हातामध्ये राहत नाही. कदाचित तुम्ही पोलीस अधिकारी असाल आणि तुमच्या खालचा आणि वरचा दोन्ही अधिकारी जर पैसेच खात असतील तर तुम्ही पैसे खात नाही याला काही अर्थ राहत नाही.
अनेक वेळेला तुम्हाला जे पैसे मिळतात ते 2 नंबरचे असतात आणि मग तुम्हाला असं वाटतं की हा जो सगळा आपल्याला पैसा मिळतो याची एक टोचणी आहे आणि मग ती टोचणी दूर होण्यासाठी म्हणजे सगळ्यात सोपा उपाय काय आपण ऐकलेला असेल की तिरुपतीच्या तिथल्या पैशापेटीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कोट्यावधी रुपये लोक आणून टाकतात, पावती देऊन पैसे घेत नाहीत. कारण ही मंडळी काय करतात माहीत आहे का, या अपराधाची व्यापाऱ्यामध्ये फसवणूक करायला लागलेल्या अपराधाची टोचणी मनाला लागू नये म्हणून धंद्यामध्ये फर्ममध्ये जर जे 4 पार्टनर असतील तर ते 5वा पार्टनर करतात तिरुपतीच्या बालाजीला. म्हणजे मग जो काही फायदा होईल लोकांना गंडवून झालेला त्यातला 5वा हिस्सा त्याला आपण रुजू केला की आपल्या मनातली मग अपराधीपणाची भावना कमी होते की साक्षात देव आपला पार्टनर होता आणि देवाला आपण काय जे देणं द्यायचं होतं ते देऊन टाकलं. म्हणजे मी आपल्याला म्हटलं की सुशिक्षितांची अंधश्रद्धा ही केवळ अज्ञानावर आधारित होती, त्यावेळी ती ज्ञानाच्या आधारे जाईल अशी शक्यता होती. पण ज्या वेळेला त्याला अदृष्टाची भीती, अगतिकता, अस्थिरता, अतृप्त कामनांची पूर्ती, अपराधी भावना अशा अनेक बाबी जोडलेल्या आहेत, त्यावेळेला ही व्यूहरचना आणखीच अवघड बनते.